Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, कठोर मेहनतीशिवाय कोणताही संकल्प हा सिद्धीस जात नाही. त्यामुळे खूप मेहनत कर, खूप प्रयत्न कर. तुला खूप पुढे जायचे आहे, तुला खूप मोठे बनायचे आहे. तुझ्यावर जो आजपर्यंत अन्याय अत्याचार झालेला आहे, तुझा जो अपमान झालेला आहे, त्याचा बदला तुला घ्यायचा आहे. तुझे यशच तुझ्या अपमानाचा बदला आहे. तुला सर्वांनी एकटे पाडले, तुझी साथ सर्वांनी सोडली, त्यामुळे तुम्ही स्वतःला पूर्णपणे एकटे समजत आहात. पण बाळा, कधीच स्वतःला असे एकटे समजू नकोस. तू घाबरू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. आजपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप वाईट दिवस भोगलेले आहेत, खूप अपमानांना देखील सोसलेले आहे. पण आता कोणतीही काळजी तुम्ही करू नका. आम्ही तुमच्यासोबत आता काहीच वाईट घडू देणार नाही. तुमचे रक्षण आम्ही नेहमी करतच राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. त्यामुळे तुम्ही मात्र फक्त तुमच्या कामाकडे, तुमच्या कर्तव्याकडे पूर्ण लक्ष द्या. तुमचे काम, तुमची मेहनत ही खूप प्रामाणिकपणे तुम्ही करा, नित्यनेमाने करा. तुमचे आजचे कामच तुमची खूप मोठी ओळख बनणार आहे. तुमच्या आजच्या कामामुळेच तुम्ही कितीतरी जणांच्या अंधाऱ्या जीवनामध्ये आशेचा प्रकाश पसरवणार आहात.
तुम्हाला तुमच्या या कामामुळेच खूप मानसन्मान, खूप मानप्रतिष्ठा मिळणार आहे. तुमचे नाव खूप आदराने घेतले जाणार आहे. त्यामुळे बाळा, तुझ्या कामाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. तुला तुझ्या कामामध्ये यश नक्कीच मिळणार. तुझे आजचे हे कामच तुझी सर्व स्वप्ने पूर्ण करणार आहे. त्यामुळे बाळा, नित्यनेमाने तुझे काम करत राहा. तुमचे काम करण्यासाठी तुम्ही कधी कधी टाळाटाळ करता, तुमचे काम पुढे तुम्ही ढकलता, पण असे अजिबात करू नका. तुमचे आजचे काम आजच पूर्ण करा. तुमच्या कामाकडे, तुमच्या कर्तव्याकडे तुम्ही पूर्ण लक्ष द्या. तुम्ही तुमचे काम, तुमची मेहनत खूप प्रामाणिकपणे आणि नित्यनेमाने करा. कठोर मेहनतीशिवाय कोणतेही फळ हे मिळत नसते. त्यामुळे करा, खूप मेहनत करा, खूप प्रयत्न करा. तुमची साथ देण्यासाठी तुमची ही आई नेहमी तुमच्या सोबतच आहे. बाळा, आम्हाला माहिती आहे काही कारणांमुळे तुमचा तुमच्या स्वतःवरचा विश्वास, तुमचा आत्मविश्वास हा थोडा कमी झालेला आहे. तुमचे मन, तुमचे शरीर हे नेहमी थकल्यासारखे, उदास असे तुम्हाला वाटत आहे. कोणतेही काम करण्याची तुमची इच्छा होत नाही. कोणतेही काम करण्यासाठी तुमचे मन तयार होत नाही. तुमचे डोके जड झाल्यासारखे तुम्हाला वाटत असते. जीवनातील आनंद जणू संपल्यासारखा तुम्हाला वाटत आहे. तुमचे काम पूर्ण होत नसल्याने आर्थिक अडचणींचीही चिंता तुम्हाला नेहमी सतावत असते. बाळा, आम्ही तुझी आई आहोत. तुम्हाला आम्हाला सर्व काही सांगावे लागत नाही. आई सर्व काही जाणते. तिला तिच्या मुलांच्या चेहऱ्याला पाहूनच मुलांच्या सर्व गोष्टी, त्यांना होणारा त्रास हा समजत असतो. पण बाळा, तू काळजी करू नकोस. तू तुझे नामस्मरणाची सेवा ही वाढव. तुझ्या नामजपामध्ये वाढ कर. तुझे अस्वस्थ झालेले मन शांत होऊन जाईल. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळून जाईल. तुझे तुझ्या कामामध्ये मन लागू लागेल.
काळजी करू नकोस, विश्वास ठेव आणि तुझ्या नामस्मरण सेवेमध्ये तू वाढ कर. सर्व काही ठीक होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुम्ही कसे आहात, तुम्ही किती खरे आहात हे कधीच इतरांना सांगत बसू नका. तुमच्या सत्यतेचे स्पष्टीकरण, तुमचा खरेपणा, त्याचा पुरावा हा कधीच इतरांसमोर तुम्ही स्पष्ट करत बसू नका. कारण जे तुमच्यावर आरोप करतात, तुम्हाला नावे ठेवतात, त्यांनी तुमच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये वाईट मत आधीच करून ठेवलेले असते. त्यामुळे त्यांच्यासमोर तुम्ही तुमचा खरेपणा कितीही सांगत बसला, त्यांना समजावत बसला तरी ते लोक तुम्हालाच दोष देणार, तुम्हालाच नावे ठेवणार. आणि जे खरेच तुमचे असतात, जे खरेच तुम्हाला पूर्णपणे ओळखतात, ज्यांचे तुमच्यावर खरेच मनापासून प्रेम असते, ते कधीच तुमच्यावर आरोप लावत नाहीत, तुम्हाला दुखावत नाहीत. तुमच्या डोळ्यात पाणी येईल, तुमचा अपमान होईल अशी कोणतीच परिस्थिती ते निर्माणच होऊ देत नाहीत. त्यामुळे जे तुमच्यावर नेहमी आरोप लावतात, तुम्हाला नेहमी इतरांसमोर अपमानित करतात, तुम्हाला दुखावतात, ते कधीच तुमचे नसतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे अशा लोकांसमोर कधीच स्वतःला सिद्ध करत बसू नका. स्वतःचा स्वाभिमान, स्वतःचा मानसन्मान, स्वतःचा अधिकार स्वतःच जपायचा असतो. कोणी स्वतःहून तुमचा अधिकार तुम्हाला आणून देणार नाही. स्वतःच स्वतःसाठी लढायचे असते. बाळांनो, कधीच कोणाकडेही अपेक्षेने पाहू नका. पदरात निराशाच पडत असते. फक्त तुमच्या स्वतःकडून आणि तुमच्या परमेश्वराकडूनच अपेक्षा ठेवा, कारण इथेच विश्वासाची हमी आहे. आणि बाळा, तुम्ही कसे आहात ते तुम्ही स्वतः आणि तुमचा परमेश्वर हे पूर्णपणे जाणतो. त्यामुळे इतरांकडे लक्ष देऊ नका. स्वतःच्या आयुष्याकडे, स्वतःच्या भविष्याकडे लक्ष द्या.
तुमचे पाय ओढण्यासाठीच सर्वजण बसलेले आहेत, पण तुम्हाला आता मागे वळून अजिबात पाहायचे नाही. फक्त पुढे पाहून जिद्दीने, चिकाटीने पुढे पुढे चालायचे आहे. जे गेले ते मागेच सोडून द्यायचे असते. जोपर्यंत ते तुम्ही सोडणार नाही तोपर्यंत नवीन चांगले काहीतरी मिळण्यासाठी तुमची झोळी कशी काय मोकळी होणार? त्यामुळे बाळा, जे काही घडलेले आहे, जे काही झालेले आहे ते तुझ्या भल्यासाठीच झालेले आहे. जे तुझ्यापासून दूर गेलेले आहेत ते कधीच तुझे नव्हते. आता जे नवीन रूपात तुझ्याकडे येत आहे ते फक्त आणि फक्त तुझेच आहे. ते तुझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, आता तुझ्या रडण्याचे दिवस संपले. आता सुखाचा, आनंदाचा दरवाजा तुझ्यासाठी खुला झालेला आहे. त्यामुळे आता रडू नकोस, काळजी करू नकोस. आता तुझ्या डोळ्यात आम्ही कधीच अश्रू येऊ देणार नाही. तू निश्चिंत सुखाने तुझे जीवन जग. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.